नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, बावीस तारखेला घटस्थापना झाली होती आणि बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजे दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहे ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. तर नवरात्रीचे नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजे आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजेच देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजे घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा, कोणत्या दिवशी दाखवायचा, त्याचबरोबर न नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसांचे म्हणजे नवरत्नांचे उपवास करतात, तर बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर हे उपवास कधी सोडायचे, उपवास सोडताना कोणता पदार्थ खायचा, नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते ती कधी बांधायची आणि देवीला अर्पण कधी करायची, सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना ते कोणत्या दिशेनं हलवायचं, अखंड दिवा कधी उचलायचा, तसेच कोणत्या चुका करायच्या नाही ते बघूया. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता बघूया की जे आपण जे घट बसवलेले आहेत आपल्याला ते कधी हलवायचे आहेत. तर यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे आणि महानवमी एक ऑक्टोबर बुधवारी घट हे उठत आहे किंवा घट हे हलवले जाणार आहे. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हे हलवले जात असतील तर हे एक ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत आणि उठवले सुद्धा जाणार आहे. आणि बघा, बऱ्याचशा घरांमध्ये अशी देखील पद्धत असते किंवा बऱ्याचशा भागामध्ये की दसऱ्याच्या दिवशी दशमीला घट हलवले जातात. जर तुमच्या घराची किंवा भागाची अशी पद्धत असेल किंवा दसऱ्याच्या दिवशी जर घट हलवले घट हलवले जात असतील तर तुम्ही दोन ऑक्टोबर गुरुवारी दशमीला म्हणजे विजयादशमीला ज्या दिवशी दसरा आहे त्या दिवशी तुम्ही घट हलवू शकतात. जशी तुमची परंपरा आहे, पूर्वापार जशी तुमची पद्धत घरामध्ये चालत आलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहेत. आता आमच्याकडे पूर्वीपासून नवमीला घट हलवले जातात तर आम्ही नवमीला हलवू. तर तसं तुमच्याकडे ज्या दिवशी तुमची घराची परंपरा आहे त्या दिवशी तुम्ही घट हलवायचे आहे. शक्यतो शास्त्रानुसार घट हे नवमीलाच हलवावे, कारण की नवरात्र ही नऊ दिवसांची असते आणि त्यामुळे घट हे नवमीलाच हलवले गेले पाहिजे. पण तुमच्याकडे जी परंपरा आहे त्याप्रमाणे करायचं आहे. तर म्हणजेच काय, जर तुमच्याकडे महानवमीला घट हलवत असतील तर एक ऑक्टोबरला हलवायचे आहे आणि तुमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दशमीला घट हलवले जात असेल तर तुम्ही दोन ऑक्टोबरला घट हलवायचे आहे. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलवतात, ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच जणांकडे पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. तसेच पुरणाचे दिवेसुद्धा केले जातात. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे घट उठवताना, किंवा तुम्ही घट जर दसऱ्याच्या दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य हा दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे आपण ज्या दिवशी घट हलवतो, घट उठवतो, त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. नैवेद्य हा कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. त्याचबरोबर पुरणाचे दिवे बनवले जातात. पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते. आमच्याकडे सुद्धा पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते. त्यानंतर जो आहे तो घट हलवला जातो आणि घट हलवल्यानंतर तर उपवास जो आहे तो आपल्याला अष्टमीचा उपवास असू द्या किंवा नवमीचा उपवास, नऊ दिवसांचे उपवास असतील ते सोडले जातात. त्याच्यामुळे आणि पुरणाच्या स्वयंपाकाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे रूढी परंपरेनुसार अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत जर असेल तर तो तुम्ही पदार्थ बनवू शकतात आणि तो घटाला देवीला दाखवू शकतात. त्यानंतर तुमचे जे घट आहे ते तुम्ही हलवू शकतात. आता इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये जी पद्धत आहे त्यामध्ये तुम्ही बनवू शकतात. अकरा दिवे बनवण्याची पद्धत असते, तसेच सोळा दिवे बनवण्याची पद्धत असते किंवा एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असते. आमच्याकडे एकवीस दिवे बनवतात. आता तुमच्याकडे जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही दिवे बनवायचे, त्यानंतर त्या दिवे आरती करायची आणि त्यानंतर घट हलवायचे. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना घट उठवताना करायचा असतो. गोडाचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचाच असतो. तुम्ही खीर करा किंवा मग शिरा करा किंवा दुसरा कोणताही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून तुम्ही करू शकतात. अगदी काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य जरी तुम्ही घटाला दाखवला तरी चालेल. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे, पाच मुलं बोलवायची आहेत किंवा पाच माणसं बोलवायची आहेत तर ते बोलवायचे आहेत आणि त्या पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचं आहे. तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो त्याचप्रमाणे घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा अस आहे. जसं की आई राजा उदय उदय तुळजाभवानी माता की जय, तो पाच वेळा खालीवर उचलून खाली ठेवायचा आणि तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे घट जो आहे तर तो हलवायचा आहे आणि थोडा घट थोडासा उत्तर दिशेला सरकवून ठेवायचा आहे आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जे गोड पदार्थ केलेले आहेत ते तुम्ही देऊ शकतात. काही ठिकाणी प्रसाद बरोबर कडाकणी पण दिली जाते, तसेच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जे आहे ते हलवायचे आहेत. यंदा महाअष्टमी शारदीय नवरात्री ही आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नववी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी आलेली आहे आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल किंवा तुमच्याकडे उठताना उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाष्ट महाअष्टमीला म्हणजे अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी उपवास सोडायचा आहे, जे अष्टमीला करतात त्यांच्यासाठी. आणि जर तुमच्याकडे महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल तर तुम्ही नवव्या माळेला तर तो उपवास तुम्हाला एक ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सोडायचा आहे. आता घट हलवल्यानंतर, घट उठवल्यानंतर उपवास हा सोडावा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणे टाळायचे आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहे. जसं की तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा ते जे ताट आहे दाखवलेलं घटाला ते तुम्ही उपवास सोडण्यासाठी घ्यायचं आहे. किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला असेल, घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे तर तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. आता उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकतात. शक्यतो या दिवशी कांदा, लसूण याचा वापर करणे टाळावे आणि असे अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थांचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे, लिंबू पिळणे अन्नपदार्थांमध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचे आहे. या छोट्या छोट्या गोष्टींचं देखील आपण पालन केलं पाहिजे. आता बघूया कडाकणी म्हणजेच फुलवरा कधी करायचा, घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो, गोड पुऱ्या असतात. तर अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशा घरांमध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून या पुऱ्या बनवल्या जातात. कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला या पिठाच्या पाच सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपात दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी असते तर तो गोड अशी पुरी असते, त्याची माळ देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला पण दाखवला जातो, काही ठिकाणी सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला दाखवला जातो, तर काही ठिकाणी अष्टमीला, तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच काही भागांमध्ये फुलोरासुद्धा करतात. फुलोरा हा घटाच्या वर टांगला जातो. तर आमच्याकडे फुलवरा करतात आणि हा फुलवरा किंवा कडाकणी शक्यतो तुम्ही सप्तमीलाच करायची आहे. नैवेद्य हा देवीला घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याचप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याच माळेला त्या घटाला अर्पण करायच्या आहेत किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन तुम्ही देखील त्या अर्पण करू शकतात. आता देव कधी हलवायचे किंवा उठवायचे, तर बघा घट हे महानवमीला उठणार आहे.
हलवले जाणार आहेत, म्हणून एक ऑक्टोबर बुधवारी हलणार आहे. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी तर देव हलवायचे आहेत. आणि देवांची पूजा ही दशमी दिवशी म्हणजे विजयादशमीला दसऱ्याच्या दिवशी करायची असते. जे देव आपण पानावर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. म्हणजेच काय, तर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवांची देवपूजा करायची आहे. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर तुम्ही नवमीला देवपूजा करू शकता. त्यानंतर बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे ते घरातील जे झाडं झुडपं आहेत त्यांना अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्पण करायचं नाही. तुळशी सोडून कोणत्याही झाडाला ते पाणी अर्पण केलं तरी चालेल. थोडंसं पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण नऊ दिवस त्यामध्ये देवी तत्व हे उतरलेलं असतं. आपल्या कुल कुलदेवतेचा आशीर्वाद असतो, त्यामुळे आपल्याला घरामध्ये ते शिंपडायचं आहे. सगळ्या माळा, ज्या विड्यांचे पानं जे वेगळे आहेत ते सुद्धा आपल्याला निर्माल्यात, तसेच जे पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं आहे ते घटामध्ये टाकलेले असतं, तर ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. आणि बाकीचे जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत फुलांच्या, जी माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे, घटासाठी वापरलेलं आहे, तर ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. विसर्जित करताना देखील दही भात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचं आहे. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. खूप जण पुढील चुका करतात. तर जे आपण घटावर नारळ असतं, श्रीफळ जे ठेवलेलं असतं देवी स्वरूप म्हणून बरेच जण ते नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद म्हणून खातात. पण बघा, आपण देवीचं स्वरूप म्हणून आपण ते नारळ पूजलेलं असतं, त्यामध्ये एक देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे मला तरी वाटतं ते फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हेच योग्य नाही. तर ते नारळ काय करायचं ते देखील तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. आमच्याकडे तो नारळ विसर्जित केला जातो, फोडून खाल्ला जात नाही, कारण आपण कुलदेवीचे स्वरूप म्हणून आपण ते पूजलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता जो अखंड दिवा आहे तो कधी उचलायचा, तर तुम्ही घट हलवलेले असतील आणि तरी देखील जो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर फुंकर मारून विझवायचा नाही. त्याचा स्वतःहून तो मालवला गेला पाहिजे, शांत झाला पाहिजे. बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही आहे. आता घट उठवलेले असतात किंवा हलवलेले असतात, पण अखंड दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता जर तुम्हाला देवपूजा वगैरे करायची असेल तर, पण तो विझवायचा नाही आहे, म्हणजे मालवायचा नाही आहे. तो स्वतः जेव्हा विझेल, शांत होईल, तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं ते घटामधलं, ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे. तुळशीला आपल्याला ते पाणी अर्पण करायचं नाही आहे. तर ह्या चुकासुद्धा आपल्याला अजिबात करायच्या नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीच्या घटाचे विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पूर्वीपासून जी पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धत त्या पद्धतीप्रमाणेच आपल्याला घटाचे विसर्जन करायचे आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.